तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या वीस तारखेच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की अधिपती अक्षराला घेण्यासाठी अक्षराच्या माहेरी आलेला असतो. तो गाडीतून उतरत असतो आणि उतरल्यानंतर तो म्हणत असतो की मी आज तुम्हाला घरला घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही. आणि तो तिला घेण्यासाठी येतो. तर अधिपतीची गाडीचा आवाज ऐकून अक्षरा आणि तिचे बाबा बाहेर येतात. अक्षराने बॅग घेतलेली असते आणि तीही अधिपतीकडे पाहत असते. तर इकडे आपल्याला पाहायला भेटते की त्यानंतर अधिपती घेऊन घरी आलेला असतो आणि भुवनेश्वरी तिला म्हणत असते की बाईने एकदा का घर सोडलं की त्या घरचे दरवाजे तिच्यासाठी कायमचे बंद होतात. आणि हे ऐकून अधिपती आणि अक्षरा मात्र तिच्याकडे पाहत असतात. अक्षराला मात्र खूपच राग आलेला असतो असं आपल्याला पाहायला भेटते. तर अधिपतीने मात्र खाली मान घातलेली असते आणि भुवनेश्वरी मात्र तिला खूपच जोमात बोलत असते. तर आता अक्षरा तिला काय उत्तर देते हे आपल्याला पाहायला भेटेलच. त्यासेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.